कैसी नशा है हरि नाम की. तुम्हाला वाटतं बुवाला चढली, बुवा बुवा तर फुसकाराच मारायला लागला. आता दिन दमडीची पितो तर एवढे नखरे करतो, आम्ही हरिनामाची नशा केल्यावर आमचे नखरे किती पाहिजे. ऐका ना, कैसी नशा है हरि नाम की, हो कैसी नशा है हरि नाम की, हो जरा हो जरा हो जरा पी करके देखो. कैसी नशा है हरि नाम की, हो जरा पी करके देखो.
कैसी नशा है हरि नाम की, जरा पी करके देखो. कैसी नशा है हरि नाम की, जरा पी करके देखो.
राधा जी ने पी हो, मीरा जी ने पी हो,
ध्रुव जी ने पी हो,
प्रहलाद जी ने पी हो, अरे सबकी बन गई रे, सबकी बन गई रे ऐसी ऐसी नशा है हरि नाम की, जरा पी करके देखो. ऐसी नशा है हरि नाम की, जरा पी करके देखो.
नशा है हरि नाम की, जरा पी करके देखो. नशा है हरि नाम की, जरा पी करके देखो.
जरा पी करके देखो, ऐसी नशा है हरि नाम की. राधा जी ने पी हो, मीरा जी ने पी हो, ध्रुव जी ने पी हो, प्रहलाद जी ने पी हो, सबकी बन गई रे तेरी ही बनेगी. ऐसी नशा है हरि नाम की. हरिनामाची नशा ज्यांनी ज्यांनी केलं, ज्यांनी ज्यांनी हरिनामाचे व्यसन केलं महाराज, त्यांच्या जीवनामध्ये कल्याण झालं. माझी मीराबाई राजाची पोरगी महाराज, अरे मैं तो नाचूंगी. भिकाऱ्याची पोरगी बोलली असते ना, उसमें कोई बात नहीं, पण राजाची पोरगी बोलते. जेव्हा हरिनामाची नशा आणि हरिनामाचं व्यसन चढतं तर राजाची पोरगी म्हणते, अरे नाचूंगी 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 बाचूंगी नाचूंगी नाचूंगी बाचूंगी नाचूंगी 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 नाचूंगी, मैं तो हरि गुण गावत, मैं तो हरि गुण गावत, मैं तो हरि गुण गावत.
हरि गुण गावत नाचूंगी, हरि गुण गावत नाचूंगी, हरि गुण गावत नाचूंगी.
अपनी मंदिरों बैठ कर गीता भागवत वाचूंगी अपने मंदिर में बैठ बैठ कर गीता भागवत वाचूंगी मैं तो नाचूंगी, मैं तो बाचूंगी, मैं तो नाचूंगी, नाचूंगी बाचूंगी बाचूंगी नाचूंगी नाचूंगी बाचूंगी नाचूंगी बाचूंगी नाचूंगी, मैं तो नाचूंगी, मैं तो हरि गुण गावत, हरि गुण गावत, मैं तो हरि गुण गावत, हरि गुण गावत नाचूंगी. नशा चढणं याला म्हणतात. कशाला म्हणतात? हा, बाबांना आहे की नाही? ही खरी नशा आहे. एकच एकच दिखरा ना बाबा पठ्ठ्या मला आनंद. महाराज तुम्हाला गोष्ट सांगू, परमार्थाची तुम्हाला व्याख्या करायची असेल ना, हा, किती मोठ्या टपोऱ्याच्या टपोऱ्या माळा घातल्या, किती मोठा तुम्ही गंध लावला, किती तुम्ही चिकना कपडा घालात, याच्या याला महत्व नाही महाराज. तुम्ही माझ्या भगवंताच्या नामसाधनेमध्ये किती तल्लीन झालात. असो ऐसा कोटी आठवीचे नाही वय न बांशे आहे का महाराज? अजिबात नाही. इथला इथला माय एखादा दल्ला या वय ना दोन चार हाडके मोडलेत महाराज. मी एक गोष्ट सांगू माऊली महाराज, माझ्या आयुष्यामध्ये मी प्रमाणे ही ऐकली सांगितली बी की नामदेवरायांच्या कीर्तनामध्ये देव नाचायची. बरं, त्यावेळेस मी काही पाहायला नव्हतो, बरोबर, मी त्यावेळेस पाहायला नव्हतो. नामदेवरायांच्या कीर्तनात देव नाचले किंवा न नाचले हे मी त्या ठिकाणी पाहण्यासाठी नव्हतो, परंतु माझ्या माझ्या नामदेवरायांच्या कीर्तनात खरोखर देव नाचला हे मला आज कळलं. का माझा देव कीर्तनात आजही नाचतो, फक्त तुमची दृष्टी तशी असू द्या, आजही आजही माझा देव नाचला तो या माझ्या बाबाच्या रूपाने नाचला. देव म्हणजे काय, असा कोणता कपडा पेशल घालीस आणि नाची, हा हाऊस देव आहे महाराज. मी एरवी सर्वांच्या हृदय देसी, आहे की नाही? हा, आणि ही दृष्टी ज्या दिवशी निर्माण होईल त्या दिवशी परमार्थातला अंतिम सिद्धांत. नाही तर काय म्हणते, काय दडा काय कुदिरा आहे ना, काय नाचर आहे असं. हा, इथला दलिंदर लोक बी राहतच महाराज, म्हणजे ज्या स्वतः नाचतच नाही पण ज्या नाचे राहते त्याला बी नाव ठेवाशिवाय असं ना करा ना. नाही महाराज, हा जो आनंद आहे हा ब्रह्मानंद आहे. काय ब्रह्मानंद आहे महाराज. कोण कोणाच्या तालावर नाचतंय, कोण कोणाच्या तालावर नाचतंय. एक गोष्ट सांगू महाराज, नीट शब्दांकडे लक्ष द्या. कोण गावाच्या तालावर नाचतंय, कोण पुढऱ्यांच्या तालावर नाचतंय, कोण डीजेच्या तालावर नाचतंय, कोण त्या ठिकाणी अं, बायकोच्या तालावर नाचतंय, रामकृष्ण हरी, कोण बायकोच्या तालावर नाचतंय, कोण कोणाच्या तालावर नाचतंय, कोण कोणाच्या तालावर नाचतंय. हे नाचणं इतिहासात लिहिलं जाईल का नाही मला माहित नाही, पण एवढं निश्चित सांगतो, तुम्ही फक्त एक वेळेस माझ्या श्यामसुंदराच्या हरिकीर्तनात नाचा, तुमचं नाव शंभर टक्के.
कीर्तन सांग कीर्तन सांग हरी रूप, होय हरी रूप, हरी रूप, कीर्तन चांग कीर्तन चांग हरी रूप, होय हरी रूप,
कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग. कोण कोणाच्या तालावर नसतंय, कोण कोणाच्या तालावर नसतंय, कोण गावाच्या तालावर नसतंय, कोण पुढऱ्याच्या तालावर नसतंय, कोण बायकोच्या तालावर नसतंय, कोण डीजेच्या तालावर नसतंय. हे नाचणं इतिहासात लिहिलं जाईल का नाही मला माहित नाही, पण एवढं निश्चित सांगतो की एक वेळेस तुम्ही माझ्या श्यामसुंदराच्या कथेत हरी कीर्तनात नाचा, शंभर टक्के तुमचं नाव माझ्या श्यामसुंदराच्या डायरीत लिहिलं जाईल.